आज आहे भाद्रपद शुद्ध पंचमी, यालाच आपण ऋषीपंचमी असं म्हणतो. ही जी तयारी दिसते आपल्याला ती आज सात्विक आहार असावा या दृष्टीने आहे. यामध्ये आपल्याला आळूसुद्धा वापरायचा आहे. हा आहे नारळ, खडे मीठ मुद्दाम वापरलेलं आहे, त्याने छान चव येते भाजीला. मिरच्या, भोपळा, काकडी त्यामध्ये घालण्याकरता म्हणून ताक. आता आपण ऋषीपंचमीबद्दल थोडीशी माहिती घेऊया. ऋषीपंचमी खरं तर स्त्रियांचं व्रत आहे. आपली जी गोत्र असतात, अत्री, कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, जमदग्नी, वसिष्ठ, गौतम हे जे सप्तऋषी आहेत त्यांची पूजा आजच्या दिवशी केली जाते. आता रजस्वला स्त्रियांकडून अज्ञानाने काही दोष झालेले असतात आणि त्याचं पापाचं क्षालन होण्याकरता म्हणून हे एक आपल्याकरता प्रभावी अस्त्र आहे असं आपण मानायचं आहे. अशी याला धर्माने दिलेली मान्यता आहे. आता हे जे आपण 7 ऋषी, सप्तर्षी सांगितले आहेत, तर त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. अक्षता आणि फुलं त्यांना अर्पण करायची आहेत. अशा रीतीने हा व्रताचा विधी केला जातो. याला नैवेद्य म्हणून आता आपण बघितलं ह्या ज्या भाज्या आहेत तर त्या भाज्या आपण इथे उकडून घेतलेल्या आहेत आणि शुद्ध आणि सात्विक असा आहार आजच्या दिवशी असावा. त्याला आपल्याला फोडणी द्यायची नाही आहे. कुकरमध्ये ज्या मिळतील आळू काय किंवा भोपळा, काकडी असं सगळं आपण वापरलेलं आहे. ज्या भाज्या आत्ता उपलब्ध आहेत त्या भाज्यांचा वापर करायचा आहे. याच्यामध्येच आपण मीठसुद्धा घातलेलं आहे आणि मिरचीसुद्धा घातलेली आहे. आता याच्यामध्ये काही आपल्याला फोडणी द्यायची नाही आहे, त्यामुळे आपण ताक घालून घेणार आहोत. ताकाने चव तर येतेच. आपण भेंडी वगैरे यामध्ये वापरलेली असेल तर त्याला चिकटपणा येत नाही आणि ताकाने चव पण वाढते, म्हणून आपण ताक घालून घ्यायचं आहे यात. त्यापूर्वी आपण भाजी चांगली घोटून घेऊया, म्हणजे एकजीव होईल. मस्तपैकी अशी आपण भाजी घोटून घेतली. आता याच्यामध्ये नारळ घालून घेऊया. नारळ घातल्यानंतर आपण ताक घालूया.
कमी असेल तर थोडंसं खडे मीठच घालूया. सगळं आपलं घालून झालेलं आहे. गॅस चालू करायचा आहे. याच्यावर आता आपल्याला फोडणी द्यायचीच नाही आहे, त्यामुळे उकळेपर्यंत गॅस चालूच ठेवायचा आहे. याला छान उकळी येईपर्यंत आपण आता भात तयार करून घेतलेला आहे. आता आपण बघू शकतोय की घरच्या तांदूळाचा भात असल्यामुळे आजच्या दिवसाला त्याचं महत्त्व आहे. आम्ही नेहमीसुद्धा त्याचाच भात करतो. या प्रकारे आपला खूप छान असा भात शिजलेला आहे. बैलांकडून तयार होणारं धान्य म्हणजेच भात, तांदूळ याचा आजच्या दिवसाला खास असा उपयोग केला जातो. आणि ही भाजी आता आपण बघतोय की उकळलेली आहे. आजच्या दिवसाचा सात्विक जो आहार आहे तो शरीराला खूप छान ठेवतो. एरवी आपण तेलकट, तुपकट हवं ते खात असतो आणि त्यामुळे शरीराला एक संतुलन पाहिजे. म्हणून हा दिवस उपवास माझा नसला तरीसुद्धा खूप आवडतं मला हे. अशा प्रकारचा आहार खूप आवडतो, त्यामुळे उपवास नसला तरी मी ही भाजी तयार करतच असते. खूप छान चव येते. तर आपण हे बघितलं की आजच्या दिवसाचं महत्त्व आणि उपवास केल्यावर आपल्याला काय त्याची फलश्रुती आहे हेही आपण पाहिलं की आपल्याला जे अनवधानाने आपल्याकडून तयार झालेले जे दोष आहेत त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. हे आजच्या ऋषीपंचमीची धार्मिक मान्यता आहे. चला तर मग मंडळी, आता वाट कसली बघायची? आपल्याला तूप, ताक, दूध हे पदार्थ खायला परवानगी आहेच. चला तर मग पटापट सबस्क्राईब करा चॅनेलला. तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. आजची रेसिपी आवडली असेल, सांगितलेली माहिती जर आवडलेली असेल तर लाईक करा, शेअर करा. तेव्हा धन्यवाद. भेटूया एखाद्या मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.